नमस्कार भाई और बहनों गया हो भैया तो देखिए जब नेपाल बर्बाद हो जाता है तो हमारे प्रधानमंत्री उसको मदद देते हैं बांग्लादेश बर्बाद हो जाता है तो प्रधानमंत्री उसको मदद देते हैं म्यांमार बर्बाद हो जाता है तो उसको मदद दे देते हैं अरे पंतप्रधान सन्मान्य मोदी साहेब जी मागचं एक वर्ष झालं आमच्या पूर्ण महाराष्ट्राच्या ग्रामपंचायतला निधी दिला नाही पंधरा वित्त आयोगाचा कॉन्ट्रॅक्टर भीक माग आंदोलन करू राहिलाय जनजीवनचा पैसा नाही कुठल्याच योजनेला निधी नाही आणि तुम्ही बाहेर देशामध्ये खैरात वाटू राहिले नेपाळ बांगलादेश श्रीलंका म्यानमार सारखं व्हायला आलय तुम्ही बाहेर सूटबूट घालून फिरायला लागले आणि बाहेर खैरात वाटू राहिले टॅक्स आमचा कर आमचा आणि मदत म्यानमारला मदत श्रीलंकेला मदत इकडं नेपाळला मदत चालली आमची इकडं बांगलादेशाला हा जो रस्ता आहे इथं मी झोपलो हा रस्ता दोन मुख्य गावाला बाजारपेठेला जोडणारा रस्ता आहे पहिलं गाव आहे बोरगाव माझी बांधकाम सभापतीच बोरगाव पायगा चार किलोमीटरचा रस्ता साहेब हा थोडं पुढे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब चार किलोमीटरचा हा रस्ता आहे पाचवी पासून तर बारावी पर्यंत जवळपास तीनशे ते साडेतीनशे विद्यार्थी या रस्त्याला रोज करता बाई चार किलोमीटर हे क्षेत्राचे रस्ते हे तीर्थक्षेत्राचे रस्ते राजुरीश्वर गणपती यांच मोरेश्वर गणपती मंदिर बोरगाव श्री संत विश्राम बाबा यांचं मंदिर गेवरई पाय इथं आणि तीनशे साडेतीनशे पोरे या रस्त्याने ये जाय करता आणि रस्त्यानं दर शंभर मीटरला असे डॅबरे तुमले त्या देशाची आम... खैरात बाहेर देशाला वाटणारे लोक हो। आमच्या रस्ते तुम्ही कधी चांगले करणार आहे आमच्या कॉन्ट्रॅक्टरला कधी तुम्ही कामाचे पैसे देणार आहे आमच्या ग्रामपंचायतीचे कधी तुम्ही पंधरा वित्त आयोगाचे हप्ते देणार आहे देशात ही अवस्था असताना छप्पन इंचाची छाती फुगून तिकडे पैसे वाटायची खैरत वाटायची कामं तुम्ही लावली आणि म्हणून छत्रपती संभाजीनगरच्या जे बांधकाम विभागाचे अतुलजी चव्हाण साहेब आहे त्यांना निवेदन दिलं या तालुक्याचे आमदार अनुराधाताई चव्हाण आहे त्यांना निवेदन दिलं हा रस्ता शेतकऱ्यांच्या पोरांसाठी शाळेत जाणाऱ्या गोरगरीब लेकरांसाठी गाव खेड्यातली पोरं आहे गरीबाची पोरं आहे शिटीत शिकायला जाऊ शकत नाही ट्युशन लावू शकत नाही इथं बोरगाव जाऊन एक कॉलेज आहे पाच पाच पंचवीस खेड्यातली पोरं तिथं शिकायला जातात तो हा रस्ता आहे आणि त्या चार किलोमीटर जाण्यासाठी त्या इमोकल्या पावलांना चांगला रस्ता अवेलेबल करून देण्याऐवजी बाहेर बर्बाद झालेल्या देशाला आपला निधी वाटत फिरत आहे तुम्ही सरकार नको म्हणून अतुलजी चव्हाण साहेब बांधकाम विभागाचे आणि आमदार अनुरागताई चव्हाण साहेब आणि डॉक्टर कल्याण काळे साहेब खासदार या विभागाचे तुम्हाला विनंती आहे सगळ्यांना निवेदन दिलेलं आहे एक वर्ष झाला जवळपास निवेदन देऊन आमदार साहेबाला आणि बांधकाम विभागाला त्यांनी दखल सुद्धा घेतली नाही पण तुम्ही लोक हो काय म्हणता हे पोरग स्टंट करता म्हणता तुम्ही लोक हो काय म्हणता हे फेमस होण्यासाठी असले नाटके करत म्हणता पण निवेदन दिल्यावर तुमच्या अधिकारी काम करून करत नाही चार चार महिने एक एक वर्ष आता तुम्हाला निवेदन देऊन निवेदनाला तुम्ही गांभीर्याने का घेत नाही मग असं आम्हाला काम करावं लागतं आणि मी अतुलजी चव्हाण साहेब बांधकाम विभागाच्या त्यांना हात जोडून विनंती करतो पुढच्या आठ दिवसात या रस्त्याच्या कामाला सुरुवात केली याचा टेंडर विंडर केला नाही तर गाडवावर बसून आदिवासाचा कार्यालयामध्ये आठ दिवसात घुसणार आहे बाभाऊ ते तुम्ही काय करायचं ते बघून घ्या एवढच सांगतो जय जिजाऊ जय शिवराय जय जवान जय किसान